कल्लू, गिरी कमी झाली की नाही?
तू हायचं शहाण, एका दिवसाने पळून काय पोट कमी होणार आहे का रे? हा
कल्लू, अरे तू आता म्हातारा दिसायला लागला, तुझे पार केस पिकायला लागलेत.
हा
तर बॉडी मेंटेन मध्ये ठेव. मी माहितीये का मस्त पैकी सलमान सारखे बिस्किट पाडणार, बिस्किट असे मस्त अशी बॉडी करणार आहे, बॉडी सलमान सारखी.
सलमानची राहिली का आता बिस्किट? हा, पावाची लादी तयार झाली परत पोटाची त्याची.
अरे नाही, सलमान सारखी बॉडी, कमीत कमी जॉन एब्राहम सारखी तरी बॉडी बनवतो ना, एकदम कडक. कशी त्याची बॉडी एकदम अशी पिळदार.
हम्म, पिळदार. वाट बघा
काय
सर.
कल्ले, त्या फकड्याचा नाद करू नको. अरे मी अशी बॉडी बनवेन ना, त्याच्या मग कशा बिपाशा बासू मल्लिका शेरावत लागायच्या, तशा माझे पण मागाशा मोठमोठे हिरून लागतील.
हे मला का तुला का काय, मला का शेरावत आहे तिचं नाव. अगोदर हिरोईनचं नाव नीट घ्यायला शिक. मला का.
अरे मल्लिका शेरावत तर राहू दे, कृती सेनन, आलिया भट, तिसरी वल्ली रश्मिका यातली एखादी तर पटन ना मला. हा
अरे बाड्या संत्रेवानी तोंडाच्या, हा कृती सेनन, आलिया भट, हा श्रीवल्ली, तोंड पाहिलं का तुझं? हा चाललंय हिरोईनच्या मागे.
अरे मग तुझी का म्हणून जळती? हा ए कल्लू थांब.
का रे, बिस्किट बनवायचे ना तुला? तू आता आत्ताच गोट्या खपाळ्यात आल्यात. बिस्किट काय एका दिवसात तयार होत नाही. हा, लय मेहनत करावं लागत आहे त्याला. हा. अरे जरा दमान, हा कंबर तुटन ना
अरे कंबर तुटली तरी चालन, पण बिस्किट बनवणारच, ती पण सोन्यासारखे असेच लखलखीत चमकणारे.
एका दिवसात.
मग घाबरतो काय? बघ आता कसं डिप्स मारतो.
एक, हा. हे दोन, दोन, तीन,
बस झालं, जाशील वर नाही तर.
तीन. कल्ल्या, तुम्हाला चॅलेंज देऊ नको. अरे मोडला तरी चालन, पण मी आज शंभर डिप्स मारणार. हा, ती बाई एका हातावर असे.
अरे मरशील ना.
काय हसतो? मला हसतो काय? चॅलेंज करू नको कल्ल्या. का हक हक बघ हक हक हक. जशी हिवाळा चालू झाला ना तशी ना माझ्या अंगात वेगळीच ऊर्जा निर्माण होती.
हा, होती होती, सगळ्यांचीच ऊर्जा निर्माण होती हिवाळ्यात. एका दिवसात बिस्किट बनवायला निघालाय. यायला उठ.
हम्म माझा नाद करतोय.
बरं, बस झालं आजच्या दिवसापुरतं, चला आता.
पण कल्ल्या, ही पुढची जमीन दिसते का? ही आपण ना एक कोटी रुपयाला घेतली विकत.
एक कोटी रुपयाला?
आणि मग अरे कल्ल्या, एक कोटी रुपयाचं प्रोजेक्ट आहे. असा मस्तपैकी मोठा बंगला बांधणार आहे. त्यातमध्ये मिनी थिएटर, स्विमिंग पूल, एक हेलिकॉप्टर उतरण्यासाठी व्हॅली पॅड, ते पण पुढे अंगणात बांधणार आहे मी. हा.
अरे बापरे, एवढा पैसा कुठं आणि कसा?
एवढा पैसा? अरे कळण पुढच्या भागात.